सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. दत्तछंद या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गुरुपौर्णिमा. येत्या दहा जुलैला गुरुपौर्णिमा आहे, त्यानिमित्ताने आपण मार्गदर्शन करत आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, दत्त महाराजांचे, नवनाथ पारायणाबद्दल माहिती, गजानन महाराजांचे, त्याच्यानंतर स्वामी समर्थ महाराजांचे, गाणगापूरबद्दल माहिती आपल्याला सगळी माहिती मिळेल, दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल माहिती मिळेल. तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ आपणास पाहायला मिळतील. आज आपण पाहणार आहोत गुरुपौर्णिमा. गुरु का करावा, कशासाठी करावा, गुरुचं महत्त्व आयुष्यात किती आहे आणि गुरुचं महत्त्व किती आहे आणि गुरु का करावा, कोणी करावा, याबद्दल सगळी माहिती आज चॅनलला मिळणार आहे. आज या व्हिडिओमधनं मार्गदर्शन होईल. तर गुरु बघा कसा असतं, आता आयुष्यात गुरु हा पाहिजे. तुम्ही नुसती स्वामींची भक्ती करताय, महाराजांची भक्ती करताय, दत्त महाराजांची भक्ती करताय, नुसतं भक्ती करून होत नाही. एक स्टेप तुम्हाला पुढे जायचं असेल, आपली लायकी नाही की महाराजांबद्दल महाराजांपद पर्यंत पोहोचायची, माझी सुद्धा तेवढी लायकी नाही महाराज महाराजांच्या शे पर्यंत पोहोचायची, पण महाराज जसं सांगतात तसं आपण मार्गदर्शन करत राहतो. गुरु का करावा? बघा, आयुष्यात कुठलंही असू देत, तुम्ही शिक्षणात जा, अगदी तुम्ही लहानपणापासून, लहानपणा जेव्हा मा मनुष्य जन जन्म घेतो तेव्हा त्याचे गुरु असतात आई वडील. आपले गुरु पहिले लक्षात ठेवायचं, आपले पहिले गुरु हे आपले आई वडील आहेत. त्यामुळे आई वडिलांची सेवा जास्तीत जास्त करा. काही जणांना आई वडिलांचा व वय झाल्यावर विसर पडतो, तसं करू नका, आश्रमात वगैरे पाठवू नका. आई वडिलांची जास्तीत जास्त सेवा करा आणि आई वडिलांचा सांभाळ करा. पहिले गुरु ते आहेत, सांभाळणारे ते आहेत, त्याच्यानंतर मग देव आहेत. आपण जर आई वडिलांची सेवा केली तर आपण ती त्याच्यापर्यंत पोहोचू शकतो. स्वतः शंकर महाराजांनी शंकर गीतेमध्ये हे सांगितलेलं आहे की आई वडिलांची जो सेवा करेल त्याच्या पाठीशी मी आहे आणि समर्थ आहेत. समर्थ म्हणजे स्वामी समर्थ, मालक आहेत.
आईवडिलांची सेवा जास्तीत जास्त सगळ्यांनी करावी. त्या दिवशी काय करायचं काय नाही, कुठली सेवा करायची हे पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगेन. पण आज जे मार्गदर्शन आहे ते आहे गुरु कुणी करावा आणि का करावा. गुरु ह्याच्यासाठी केला पाहिजे की आपली जी दुःख आहेत, आपले जे मार्गदर्शक आपल्याला पाहिजे जीवनात कोणीतरी, आपले जे संकट आहेत ती हळूहळू कमी व्हायला लागतात. गुरु जसं मार्गदर्शन करतो. आता गुरु कोणाला करावा बरं? ज्याचं तुम्हाला मार्गदर्शन आवडतं, म्हणजे आवडतं म्हणण्यापेक्षा जो तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करतो, जो तुम्हाला चांगल्या वळणावर घेऊन जातो, त्याला तुम्ही गुरु करा. तुम्ही गुरु करायचं म्हणजे काय करायचं की दोन प्रकारे गुरु करू शकता. एक देहधारी गुरु करू शकतो आणि एक असा साधा गुरु. साधा म्हणजे मूर्तीतले गुरु, म्हणजे जसं की दत्त महाराज आहेत, स्वामी महाराज आहेत, गजानन महाराज आहेत, साईबाबा आहेत, पंढरपूरचा विठोबा आहे, नंतर तिरुपती बालाजी आहे, असे गुरु, गोंदवलेकर महाराज आहेत, असे गुरु. आणि एक देहधारी गुरु. देहधारी म्हणजे काय? जिवंत मनुष्य, त्याला म्हणतात देहधारी गुरु. देहधारी गुरु आता आपल्याला आपण जर गुरु केला, एक उदाहरण घेऊ, आपण गोंदवलेकर महाराजांना गुरु केलं किंवा स्वामी समर्थ महाराजांना गुरु केलं, तर आपण त्यांच्या आज्ञेत राहायचं, कायम महाराजांच्या आज्ञेत राहायचं, महाराज जे सांगतील ते करायचं. पण महाराज आपल्याला कसं सांगतील, कसं हे करतील, उपदे उपदेश कसे करतील महाराज, बरोबर की नाही? मग हे उपदेश जे आहेत आपल्याला मार्ग दाखवणारे, आपल्याला वळणावर लावणारे, हे आपले देहधारी गुरु असतात. मग हे देहधारी गुरु कोण आहे? जो आपल्याला मनामध्ये आपल्या भावना निर्माण होते, ज्याच्याबद्दल चांगली भावना आहे, ज्याची नजर चांगली आहे, वाणी चांगली आहे, ज्याचं मार्गदर्शन, ज्या मार्गदर्शनामुळे ज्या मार्गदर्शनामुळे आजपर्यंत तुम्ही कार्य करत आला आहात, ज्या ज्याच्या मार्गदर्शनामुळे त्याच्या पावलावर पाऊल तुम्ही पाऊल पावलावर पाऊल हे करून ठेवून तुम्ही चालता आहात. प्रत्येक गोष्ट प्रत्येक गोष्ट त्यांना विचारून करता तुम्ही की नाही बाबा आता एक ले स्टेज आलेली आहे की नाही बाबा ह्यांचं ऐकल्याशिवाय, ह्यांना विचारल्याशिवाय मी पुढेच जाणार नाही. एक व्यक्ती असा आयुष्यात असतो की यांना विचारल्याशिवाय मी पुढेच जाणार नाही. तर त्या व्यक्तीला तुम्हाला मनात जर वाटत असेल की मी ह्यांना गुरु करावं, ह्यांचं मार्गदर्शन मला आयुष्यभर मिळावं आणि हे माझ्यासोबत कायम राहावे, तर त्या व्यक्तीला, अशा व्यक्तीला तुम्ही गुरु करू शकता. त्याला म्हणतात देहधारी गुरु. गुरु कसं करायचं, त्याचे विधी काय आहेत, हे पुढच्या मार्गदर्शनामुळे मार्गदर्शनामध्ये आपण बोलू. गुरु असता पाठीशी कलिकाळाचे भय नाही, गुरुचरित्रात वर्णन आहे. गुरु असता पाठीशी कलिकाळाचे भय नाही. गुरु जर पाठीशी असेल तर त्याला काळही थांबवू शकत नाही.
म्हणजे गुरु जर पाठीशी असेल तर त्याला काळही जरी उभा आला, जरी तिथं यम उभा राहिला तरी तो त्याला धक्का लावू शकत नाही, कारण त्याच्या पाठीशी गुरु आहे. एवढं गुरुचं महत्त्व आहे. तुम्हाला एक उदाहरण देतो दत्तगुरूंचं. दत्तगुरूंचे चोवीस गुरु होते, तर आपण काय, आपण एक गुरु करू शकत नाही. लक्षात घ्या, आयुष्यात गुरुचं महत्त्व खूप आहे. गुरु पाहिजे, गुरुचं मार्गदर्शन पाहिजे. जेवढा तुम्ही गुरु गुरुचं मार्गदर्शन घ्याल, गुरु सांगेल तो जप कराल, तो जपाल, जप कराल आणि जपाल जपाल पण दोन अर्थ आहे, द्विअर्थी आहे. तेवढा गुरु तुम्हाला जपेल आणि तुमच्या आयुष्यात जे काही आध्यात्मिक प्रगती आहे, जर आध्यात्मिक प्रगती तुम्हाला पाहिजे असेल तर गुरु देहधारी गुरु करा. महाराजांना तुम्ही गुरु कराच, त्यात शंकाच नाहीये, पण देहधारी गुरु अवश्य करा. दहा जुलैला गुरुवार आहे, गुरुपौर्णिमा आहे, त्या दिवशी अवश्य सगळ्यांनी गुरु करावा. जरी देहधारी गुरु जमला नाही तरी महाराजांना तरी गुरु करा. कसं करायचं, काय करायचं हे पुढच्या मार्गदर्शनामध्ये एक दोन व्हिडिओ होतील. हा पहिला भाग आहे. तर काळही त्याला थांबू शकत नाही. एक उदाहरण देतो मी दत्त महाराजांचं. दत्त महाराजांचे चोवीस गुरु होते. आपण बऱ्याच कथांमध्ये ह्याच्यामध्ये ऐकलं असेल, दत्तगुरूंचे चोवीस गुरु होते. आता स्वतः भगवंत गुरु असताना, दत्तगुरु आपण म्हणतो, दत्त महाराज स्वतः भगवंत असताना त्यांनी चोवीस गुरु का करावे, हा कोणाला प्रश्न पडलाय का? नाही पडला. मार्गदर्शन, भगवंतालाही मार्गदर्शनाची गरज होती, लक्षात घ्या. आपण तर फक्त मनुष्य आहे, आपण काहीच नाहीये, आपली पात्रताही नाहीये महाराजांसमोर जायची. महाराज आपल्याला आपल्याला बसू देतात त्यांच्या शेजारी, लक्षात घ्या, हे आपलं पुण्य आहे पूर्वजन्मीचं काहीतरी. यासाठी महाराजांचा जप जास्तीत जास्त करा, बाकी तुम्ही काहीच करू नका, जप जास्त ठेवा. आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी जप घेऊ, सगळं घेऊ, सेवा घेऊ. तर एक दिवस काय झालं, दत्तगुरू वानप्रस्थ आश्रमाला गेले होते. फिरता फिरता त्यांना एका कुटीमध्ये, आता पूर्वीच्या काळीमध्ये जे सगळे ब्राह्मण लोक होते हे सगळे मुंज झाल्यावर हे वानप्रस्थ वानप्रस्थाश्रमाला जायचे, शिकायचे आणि त्या शिकवणीला जे गुरु असायचे ते सुद्धा ऋषीमुनी असायचे पूर्वीच्या काळी. तर एक दिवस असंच दत्तगुरू चालले होते, तर ऋषीमुनी त्यांना भेटले आणि ऋषीमुनींना त्यांनी नमस्कार केला, हात जोडून त्यांच्या पाया पडले. तर ऋषीमुनी स्वतः त्यां ऋषीमुनींना कसं तरी झालं मनामध्ये की स्वतः दत्तगुरू माझ्या पाया पडताय. त्यांनी पाया पडले, दत्तगुरू ऋषीमुनींच्या पाया पडले आणि नमस्कार केला डोकं टेकून. आणि उठले तेव्हा ऋषीमुनींनी त्यांना प्रश्न केला, साक्षात आपण भगवंत आहात, साक्षात दत्तगुरू आहात आणि तुम्ही माझ्या पाया पडता ही माझ्यासाठी लाजीरवाणी गोष्ट आहे. मी तुमच्या पाया पडलं पाहिजे, अख्खी अख्खं जग हे तुमच्या पाया पडतं आणि तुम्ही माझ्या का पाया पडता? तर एकच उत्तर दत्त महाराजांनी दिलं, गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. याचा अर्थ काय हा लक्षात घ्या. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरु साक्षात परब्रह्म, गुरुपेक्षा परब्रह्म महत्वाचा आहे. जर विचारलं तुम्हाला की तुमच्या समोर गुरु आहे आणि परमेश्वर आहे, तुमच्या समोर गुरु आले आणि परमेश्वर आला तर तुम्ही कुणाचे पहिले पाय धराल? मला याचं कमेंटमध्ये प्रत्येकाने उत्तर द्या. जर तुमच्या सोबत तुमच्या समोर दोन व्यक्ती उभ्या आहेत, एक गुरु उभा आहे तुमचा आणि एक परमेश्वर उभा आहे, तर तुम्ही कोणाचे पहिले पाय धराल? याचं उत्तर जे आहे हे तुम्ही मला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या आणि त्याचं उत्तर जे आहे ते पुढच्या आपण मार्गदर्शनामध्ये आपण सांगू. जर पुन्हा एकदा प्रश्न नीट ऐका सगळ्यांनी. जर तुमच्या पुढे दोन व्यक्ती आल्या, एक गुरु आहे तुमचा आणि एक परमेश्वर आहे, एक गुरु आहे आणि एक परमेश्वर आहे, तर तुम्ही कोणाचे पहिले पाय धराल, कोणाला पहिला नमस्कार कराल? तर त्यांनी नमस्कार केला त्यांना, तर त्यांनी एकच उत्तर दिलं, परमेश्वरापेक्षाही पहिले गुरु महत्वाचा आहे. कारण गुरु हा मार्ग आहे, आपण देवापर्यंत असं सहजासहजी पोचू शकत नाही. देवापर्यंत पोचायला एक मार्ग लागतो, तो गुरूंचा मार्ग आहे. गुरूंची तपश्चर्या तेवढी असते, गुरूंचं आध्यात्मिक ज्ञान तेवढं असतं. त्यांच्या पावलावर पाहून पाव पावलावर पाऊल ठेवून जोडीला तुम्ही जर चालले, ते जे सांगतील तसं केलं तर आपल्याला परमेश्वराचं दर्शन होऊ शकतं, गुरुमुळे दर्शन होऊ शकतं. पहिले गुरु आधी मग परमेश्वर. त्यामुळे गुरुला पहिलं महत्व आहे आयुष्यात. गुरु असता पाठीशी कलिकाळाचे भय नाही. जेव्हा गुरु पाठीशी आहे तर मृत्यू सुद्धा आपल्याला स्पर्श करू शकत नाही, एवढी ताकद गुरुमध्ये आहे, लक्षात घ्या. तर आजच्या मार्गदर्शनामध्ये हेच सांगायचं होतं की सगळ्यांनी गुरु करावा. आबालवृद्धांपासून वयस्कर व्यक्तींपर्यंत सगळ्यांनी गुरु करावा. झालेली सेवा मी महाराजांचरणी, स्वामींचरणी, दत्त महाराजांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.